आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा भरभराटीचा जावो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे नवरात्रीची पाचवी माळ. त्यामुळे बघा आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू पाचव्या माळे दिवशी अवश्य ठेवायची आहे. हा उपाय जर तुम्ही अशा प्रकारे आज पाचव्या माळे दिवशी केला तर नक्कीच तुमच्या कुटुंबाची, मुलांची आणि पतीची प्रगती होते. बघा बऱ्याच वेळेला काहीतरी नजरदोषामुळे आपल्या घरामध्ये अडीअडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. मग घरामध्ये वादविवाद होतात, भांडणे होतात, अचानकच काहीतरी कारणावरून अचानक घरामध्ये भांडणे लागतात. त्याचबरोबर मुलं चिडचिड करतात, मुलं ऐकत नाहीत, मुलांची प्रगती थांबते, अभ्यासामध्ये ते मागे पडू लागतात किंवा मुलांना हव्या तशा गोष्टी होत नाहीत. घरामध्ये जो पैशाचा ओघ आहे तो थांबतो आणि आपली आर्थिक प्रगती जी आहे तर ती पूर्णपणे थांबते. व्यवसाय व्यवस्थित चालत नाही किंवा आपल्याला हवी तशी प्रगती होत नाही. काही ना काहीतरी आपल्याला चिंता सतावते, सतत काही ना काहीतरी आपल्याला कशाचा तरी विचार येतो, काहीतरी चिंता सतावत असते. तर बघा अशा गोष्टी आपल्या घरामध्ये असतात, कारण का काहीतरी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असते. तर बघा नवरात्रीमध्ये जर तुम्ही आज हा उपाय पाचव्या माळे दिवशी जर केला तर नक्कीच यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होण्यास मदत होते. त्यामुळे बघा प्रत्येकाने आज हा उपाय करायचा आहे. दिव्याखाली ही वस्तू नक्कीच ठेवायची आहे. यामुळे बघा आपल्या अनेक प्रकारच्या अडचणींमधून आपली सुटका होते, मुलांची चांगली प्रगती होते आणि जे आपले ग्रह ज्यांची स्थिती खराब चाललेली आहे तर बघा यामध्ये पण नक्कीच सुधारणा होते. आणि जेव्हा आपल्या ग्रहांची स्थिती बिघडलेली असते तर आपली प्रगती ही थांबते, काही ना काहीतरी कारणामुळे आपल्या कामांमध्ये अडथळे येतात. त्यामुळे अडकलेली कामं देखील मार्गी लागण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर नक्की हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. तर बघा आज पाचवी माळ आहे आणि पाचवी माळ जे असते तर ती स्कंदमाता देवीचं पूजन या दिवशी केलं जातं. स्कंदमाता देवी ही कार्तिकेयची माता आहे. स्कंदमाता देवीने हातामध्ये स्कंद एकीकडे आणि एकीकडे कार्तिकेय यांना घेतलेलं आहे, म्हणजेच ती तिची मुलं आहेत. आणि त्यामुळे बघा पाचव्या माळे दिवशी स्कंदमाता देवीचे कार्तिकेयचे पूजन हे केले जाते. आणि बघा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या भरभराटीसाठी, येणारं वर्ष त्यांना चांगलं जावं यासाठी हा उपाय नक्की तुम्ही घरामध्ये करू शकता आणि संपूर्ण घराला, कुटुंबाला, घरातल्या सदस्यांना याचा फायदा हा नक्कीच होतो. त्यामुळे हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. तर बघूया आपण कसा करायचा. तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, याला काही असा पर्टिक्युलर वेळ नाही, कारण बघा नवरात्राचे दिवस आहे आणि या नवरात्राच्या दिवसामध्ये देवी ही पृथ्वीवर अवतरलेली असते आणि देवी तत्व हे खूप जागृत असतं. यामुळे आपण जी काही सेवा करतो ती सेवा अत्यंत प्रभावी ठरते, कारण कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे नवरात्रीतले उपाय हे अत्यंत शुभ असतात, तुम्ही ते कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. आता बघा, हा उपाय करण्याआधी आपला जो देवघरातला दिवा आहे तो प्रज्वलित करा. भले तुमच्याकडे घट असोत नसोत, तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे आपल्याला, हा उपाय करण्यासाठी एक मातीची पणती घ्यायची आहे, एक दुसरा दिवा घ्यायचा आहे तुम्हाला आणि त्यानंतर तुम्हाला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेतल्यानंतर बघा, आता जो दिवा आहे तो आधी प्रज्वलित करून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला जोड वात टाकायची, दोन वातींची मिळून एक वात बनवायची. त्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता, दोन्हीपैकी काहीही तुम्ही वापरू शकता. आता असा हा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला एक डिश घ्यायची आहे आणि त्या डिशमध्ये तुम्हाला हिरवे मूग ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर हळद कुंकू अर्पण करून आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला पण हळद कुंकू अर्पण करून घ्या आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी टाकायची आहे. आता पिवळी मोहरी टाकण्याच्या आधी तुम्हाला ती पिवळी मोहरी उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर ओम स्कंद माता देवे नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि ती पिवळी मोहरी तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे. तर बघा, आज असा दिवा नक्की तुम्ही प्रज्वलित करा. त्यानंतर बघा, हात जोडून तुमच्या मुलांविषयीच्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या तुम्हाला बोलून दाखवायच्या आहेत. मुलांच्या मागं सतत आजारपण असेल किंवा त्यांची अभ्यासातली प्रगती थांबलेली असेल, चिडचिडपणा वाढला असेल मुलांचा, हट्टी बनलेली असतील किंवा घरामधील इतर सदस्यांविषयी काही तुमची इच्छा असेल तर तुम्ही ती देखील बोलून दाखवू शकता. आणि अशा अशा प्रकारची अडचण किंवा समस्या माझ्या घरामध्ये जी निर्माण झालेली आहे तर ती लवकरात लवकर दूर व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये जर आपण अशा प्रकारे पिवळी मोहरी टाकली तर बघा घरामधली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि आपले जे काही अडचणी समस्या आहेत तर त्या देखील लवकरात लवकर सुटतात. आपल्या मुलांच्या प्रगतीमधले अडथळे, आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीतील अडथळे हे दूर होतात. त्यामुळे बघा आज सर्वांनी हा उपाय करायचा आहे. असा हा दिवा तुम्ही दिवसभरात अगदी रात्री 12पर्यंत कधीही प्रज्वलित करू शकता. आणि बघा त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे दिव्याखाली ठेवलेले हिरवे मूग आणि तांदूळ आहेत तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचे आहेत किंवा तुम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये ते अर्पण केलेत ठेवून आलात तरीही चालेल. बघा अशा प्रकारे हा उपाय केल्यामुळे हिरवे मूग आपण गणपती बाप्पांना किंवा माता लक्ष्मीला अर्पण केल्यामुळे आपल्या ग्रहांची स्थिती जी आहे जी बिघडलेली असते तर ती चांगली होते. त्याचबरोबर आपले जे प्रगतीचे मार्ग थांबलेले आहेत तर ते देखील मोकळे होतात. त्याचबरोबर धनप्राप्तीचे योग जुळून येतात, मुलांच्या प्रगतीमधले अडथळे दूर होतात. त्यामुळे बघा नक्कीच आज हा उपाय सगळ्यांनी करा.
आणि दिव्यातली जी मोहरी वात आहे तर ती तुम्ही दुसऱ्या दिवशी विसर्जित करा किंवा घरामधल्या ज्या रोपं आहेत त्या मातीमध्ये ठेवली तरीही चालेल. सर्वांनी आज नक्की हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.